युवांसोबत लग्न करायला तयार आहेत, अशा आपण दोन तीन जणांसोबत बोलूया.
सर नमस्कार. मी संतोष सरकटे सर. सर, माझं एक तुम्हाला सांगणं आहे सर की बऱ्याच ठिकाणी मी तहसीलमध्ये बघतो की ज्या म्हाताऱ्या महिला आहेत त्यांच्या फाईल बऱ्याच पेंडिंग पडलेल्या आहेत.
शांतता राखा.
श्रावणबाळ सेवा योजना असेल तर अशा बऱ्याच म्हाताऱ्या माता भगिनी आहेत की त्यांचे मुलं त्यांना सांभाळत नाही आणि त्या ठिकाणी त्या फाईल बऱ्याच आता पेंडिंग पडलेल्या आहेत. तर तो प्रश्न आपण सर एक मार्गी लावावा. आणि माझं एक सर्व माता भगिनींना विनंती आहे की माझे बरेच असे नातेवाईक आहेत की काय होतं, आपल्यामध्ये डोक्यामध्ये कास्ट आहे, कास्ट म्हणजे जात. मला त्याच जातीचा नवरदेव पाहिजे, नवरा पाहिजे. तर आम्ही आमच्या डोक्यातली जर कास्ट बाजूला टाकली, जात बाजूला टाकली तर निश्चितच ते लग्न करायला तयार होतील. साहेबांनी एवढा सुंदरसा हा कार्यक्रम ठेवलेला आहे की ज्या माता भगिनीचा कोणीच आतापर्यंत विचार केला नाही या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये, असा विचार साहेबांनी केलेला आहे. रोजगाराचा विषय तर येत्या काही दिवसामध्ये साहेब जवळपास 5 ते 10 हजार तरुण तरुणींना या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून देणार आहेत. मी साहेबांची व्हिडिओ क्लिप बघितली, त्यामध्ये साहेबांनी सांगितलेलं आहे. म्हणून काही माता भगिनी जर तयार असतील तर निश्चितच त्यांच्यासाठी वर शोधण्याची जिम्मेदारी मी घेऊ इच्छितो. विधवा बहिणीशी लग्न करण्यासाठी माझे बरेचसे मित्र, माझे नातेवाईक तयार आहेत. तरी कोणी जर तयार असेल तर साहेबाशी संपर्क साधावा. आम्ही साहेबाशी संपर्क साधून साहेबांच्या माध्यमातूनच हा विवाह होईल अशी मी विनंती करतो.